हाय अरे फूल बनो मगर फूल के काटे मत बनो अरे फूल बनो मगर फूल के काटे मत बनो कि मेरे भीम जी का कहना है यारो किसी के चमचे मत बनो हाय <coughs> सोचले तहाल केले भूमीवर कमाल चहाल केले भूमीवर कमाल सोचले तहाल केले भूमीवर कमाल एका कंगालाने कंगाला केले माला माल वारी वा भीमाई चालाल वारे वा अभिमाई चालाल वारे वा अभिमाई चालाल आणि शोचले तहाल केले भूमीवर कमाल शोचले तहाल केले भूमीवर कमाल एका कंगालाने कंगाला, कंगाला केले माला माल वारे वा भीमाई चालाल वरे वा भीमाई चालाल वारे वा भीमाई चालाल तुळवीत होती काटेरी झाडी भीमाची गाडी माझ्या भीमाची गाडी म्हणूनच दिसते गुठून आता भीमाची वाडी माझ्या भीमाची वाडी अरे अठरासे अरे अठरासे अठरा विशे अठरा आस्थासे दारिद्र्य चाकेला हा निकाल अरे अठरावसे दारिद्र्य चाकेला हा निकाल एका कंगालाने कंगाला केले माला मालोवारी वा अभिमाई चालाल वारे वा भिमाई चालाल वारे वा भिमाई चालाल आणि सोचले चहाल केले भूमीवर कमाल एका कंगालाने कंगालाला केले माला मालोवारी वाभिमाई चाला वारे वा भिमाई चालाल वारे वा भिमाई चालाल गेली जळाली भीतीची भिकेची आता मिळाली ती पुरणाची पोळी घिन जळाली झोळी आता मिळाली ती पुरणाची पोळी खीर बसून ती मध्येच खिसता बदाम खिसता काजी चारोळी बदाम खिसता काजी चरोळी आनंदाने यार आज कालचे हमाल आणि आनंदाने या रे आज कालचे हमाल एका कंगालाने कंगालाला, केले माला माल वारे वा अभिमाई चाला वारे वा अभिमाई चालाल वारे वा अभिमाई चालाल आणि सोचले तहाल, केले भूमीवर कमाल सोचले तहाल केले भूमीवर कमाल एका कंगालाने कंगालाला केले माला माल वारे वा भीमाई चालाल वारे वा भीमाई चालाल वारे वा भीमाई चालाल भीम सख्याची साथ मिळाली भूक जळाली ती भूक जळाली भीम सक्याची साथ मिळाली भूक जळाली ती भूक जळाली <irgendwodan> दिन दीन, दीन गरीबी दूर पडाल ती दूर पडाली दीन, दीन गरीबी दूर पडाल ती दूर पडाली प्रताप सिंहवाणी आज गा हा कुणाल औ प्रताप सिंगावाी आज गा हा कुणाल एका कंगाला ने कंगाला ला केले माला मालवारीवा अभिमाई चालाल वरवा अभिमाई चालाल वारेवा अभिमाई चालाल आणि सोचले चहाल केले भूमीवर कमाल सोचले चहाल केले भूमीवर कमाल एका कंगालाने कंगाला केले माला मालवारी वा भिमाई चालाल वरवा भिमाई चालाल वारेवा भिमाई चाला